हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. आणि आजचा आपला विषय आहे, तुम्ही टायटल वाचला असेल, तुम्हाला कळालेलं असेल आपला विषय काय आहे. तर हे खरं आहे आणि हे कोणाला होतं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओ जेव्हा आपले लाईव्ह संपेल त्याच्या आधी सांगणार आहे. तर पहा, अशी परिस्थिती असते म्हणजे नवरा बायकोचं नातं कसं असतं आणि जर त्याच्यातलं एकाचं जरी काही झालं, म्हणजे काही व्याधी निर्माण झाल्या, काही लग्नानंतर काही आजार निर्माण झाले, तर त्यांचं जगणं किती मुश्किल असतं. म्हणजे त्यांच्याकडं पैसे नसतात, काम करायला कोणी नसतं आणि मग त्यांची लाईफ कशी असते, म्हणजे त्यांचं जर 2-3 मुलं असतील तर कसं व्हायचं, तर असं सगळं असतं. तर एखाद्या माणसा म्हणजे एखादा माणूसच कमवता असेल आणि जर तो घरातही पैसे देत नसेल, त्याला आजार काहीतरी होतोय, म्हणजे आत्ता ह्या माणसाला फिटचा आजार आहे, म्हणजे पहिलं माहीत नव्हतं, आत्ता आत्ता माहीत झालं आहे का याला फिट येते आहे. तर तुम्ही सांगा, जर असं फिट येणारा माणूस असेल तर हे कामाला कुठं गेलं तरी ते चक्कर येऊन पडते आणि त्याचे मग चक्कर येऊन पडल्यामुळे त्याला कामाला पण पाठवता येत नाही. मग कसं काय व्हायचं? तर खरंच खूप अवघड असतं. आणि कधीतरी तो कामाला जातो पण ते पैसेसुद्धा घरात देत नाही, तर मग कसं काय व्हायचं? त्या सगळा लोड त्या बाईवर येतो. तर त्या बाईची ती बाई नवऱ्याला कधी चांगलं म्हणाल का? जी बाई स्वतःच कमवती, स्वतःच खर्च करतीये, घर चालवती, 2-4 मुलांचं खर्च पाहती, म्हणजे जेवणाचा, शिक्षणाचा, ती बाई आपल्या नवऱ्याला चांगलं म्हणेल का? नाहीच म्हणणार. आणि खरंच खूप भयंकर परिस्थिती झाली आहे सध्या. तर असे काही आजार असतात, ते लोक सांगत नाही पहिल्यांदा का असे असे आजार आहेत. आणि मग एकदा लग्न झालं का मग काही करू शकत नाही आपण ह्या गोष्टीवर, कारण आपलं तिथं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं असतं. आपणच जर सगळं करायचे, आपणच कमवायचे, आपणच सगळा घरातला खर्च पाहायचा आहे, तर कसं व्हायचं ना? तर खूप अवघड असतं.